के एम सी महाविद्यालयाच्या जिव्हाळा ग्रुपचे स्नेह संमेलन उत्साहात संपन्न. के टी एस पी मंडळाचे के एम सी महाविद्यालय तृतीय वर्ष कला शाखा सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी या वर्षी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे नुकतेच एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात पार पडले. अडतीस वर्षानंतर महाविद्यालयात एकत्र आल्याने विद्यार्थ्यांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. यावेळी सकाळपासून सर्व वर्ग मित्र मैत्रिणी, ऑफिसर, प्रोफेसर, प्राचार्य, संस्थाचालक, ऑफिस स्टाफ एकत्र जमले. सर्वांना भेटण्याची यांच्यात इतकी उत्सुकता होती की पुणे, मुंबई, कल्याण, पाली, पेण, कर्जत अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून वर्गमित्र आले होते. कॉलेजला सुट्टी असूनही सोहळ्यास पुण्याहून प्राचार्य युवराज महाजन सर, मुंबईहून विद्यमान प्राचार्य प्रताप पाटील सर, उपाध्यक्ष दिलीप पोरवाल सर, माजी उपप्राचार्य कोरे सर, तसेच कार्यालय अधीक्षक सौ गीता नाईक मॅडम, लॅब असिस्टंट बाळकृष्ण कालेकर महाराज आदी मान्यवर मंडळी आवर्जून उपस्थित राहिली. सुरुवातीला सर्वांनी एकत्र आल्यानंतर चहा नाश्ता करून कॉलेजच्या इमारतींना भेटी दिल्या. नंतर हास्य विनोद करत, गीत गात, तर अनेकांनी आयुष्यातील अनुभव कथन करत सर्वांनी एकत्र येऊन स्नेहभोजनाचा आनंद घेतला. तर दुपार सत्र सुरू होण्यापूर्वी सर्व उपस्थित मान्यवर मंडळींसोबत जिव्हाळा ग्रुपची आठवण राहावी म्हणून एक वडाचे झाड लावण्यात आले आणि ते वाढवण्याची जबाबदारी सर्वांनी स्वीकारली. महाविद्यालयाला भेटवस्तू देऊन दिवसभर उत्साही वातावरणात आनंद देणारा हा सोहळा न भूतो न भविष्यतो अशा प्रकारे आनंदाची शिदोरी बांधून संपन्न झाला. के एम सी महाविद्यालयाचे प्राचार्य एस एस भोसले सर यांच्या आठवणीने अनेकदा सभागृह भावनिक झाले. स्नेहसंमेलन यशस्वी करण्याकरिता जिव्हाळा ग्रुपचे संयोजक दिनकर भुजबळ, अनिल आंग्रे, पद्माकर गायकवाड, रमाकांत महामुनकर, तानाजी लखीमले, दिलीप बोंदार्डे, महादेव हजारे, श्रीकांत उपाध्ये, भोजलिंग गोरड, हरिभाऊ पाटील, नारायण पाटील, सुहास गोविंदे, साईनाथ तळेकर, किशोर मोकल, संजय देशमुख, सुभाष शहासने, पी एम साळुंके, उज्ज्वला शिंदे, अलका जोशी, संगीता क्षीरसागर, संध्या मेहता, मीनल कुलकर्णी, रेखा भट, सुरेखा सुर्वे, मीना सावंत, वंदना चंदने, सुनंदा करळे, विजया भोसले, मनोहर ठोंबरे, भास्कर भोसले, तानाजी खडे, मोहन म्हात्रे, विलास पाटील, तानाजी पाटील या सर्व उपस्थित मान्यवरांनी स्नेहसंमेलन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. Bureau report, Khopoli, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.